दशगुणी नव्हे, त्रयोदशगुणी नव्हे, माझ्या मते बहुगुणी असलेला विडा. या विड्याचं आध्यात्मिक, धार्मिक, आयुर्वेदिक व आरोग्य दृष्टीने खूप महत्त्व आहे. जसं नागवेलीच्या पानामध्ये अनेक प्रकार, जाती, पोटजाती आहेत, त्याचप्रमाणे बनारसी पान, कलकत्ता पान, Kolhapuri पान, साधं पान, मसाला पान, साधा विडा, tambul विडा या आणि अशा कितीतरी नावांनी रंगलेला हा विडा आपापल्या गावचं वेगळंच महत्त्व सांगत असतो. हा विडा उखाण्यात व अनेकांच्या मुखात सुद्धा रंगतो. मुखवास म्हणून खाल्ला जाणारा. अहो, या विड्याची त्याचे गुण दोष लिहायला व सांगायला जर गेले तर हा व्हिडिओ फार मोठा होईल. आज तुम्हाला मी घरच्या घरी घरातल्या घरातच उपलब्ध असलेल्या काही गोष्टीपासून पानपट्टीवरचं पान, ना माहूरगडचं tambul, ना नवरात्रीचा विडा, तुम्हाला मी माझा tambul विडा मी कसा बनवला ते सांगते. कारण याची चव वरील सर्व tambul विड्यापेक्षा निराळी व आयुर्वेदिक महत्त्व असलेला प्रत्येक पदार्थ यात आहे. त्यामुळे हा विडा बहुगुणी सर्वगुणी होतो. सर्वांच्या मागणीने व प्रत्येक सणात आवर्जून दिला जातो, खाल्ला जातो. म्हणून माझ्याकडे तुम्हा सर्वांसाठी सुद्धा हा tambul विडा तयार झाला. चला तर पाहू आरोग्यदृष्ट्या सर्वगुणी असलेला tambul विडा कसा केला. नमस्कार, मी अनिता रमेश तोडकर, Annapurna या चॅनलमध्ये माझ्या गोड मित्रमैत्रिणींचे स्वागत करते. चला तर कृती व साहित्य पाहू. आणि जर हा विडा आवडला तर खूप खाऊ नका, प्रमाणातच खा. देवीला प्रसादाच्या स्वरूपात व कुमारिका जेवणामध्ये विशेष करून दिला जातो. तर विडा करून पहा, खाऊन पहा. वेळ आणि हो, वेळ मिळाला या नवरात्रीच्या सर्व धामधुमीतून तर आणि तरच कमेंट्स करा, शेअर करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रथम मिठाच्या पाण्याने पानं स्वच्छ धुवून चुकून त्याची देठं काढून घेतली. मिक्सरमध्ये पानं, चुना, गावरानी कात, आंब्याच्या कोयीची सुपारी, कारण आम्ही दुसरी कोणती सुपारी खात नाही, ज्येष्ठमध, नंतर लवंग, विलायची पूड किंवा विलायची, आसमंत आऱ्याचा एक तुकडा, बडीसोप, घरीच बनवलेला गुलकंद, आवडीप्रमाणे खडीसाखर, खोबरं, चमन बहारची पूड, ओवा, तीळ ऐच्छिक आहेत. मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक, शेअर, कमेंट्स करू नका. अगोदर नवरात्रामध्ये हा विडा घरी बनवून खाऊन पहा व नंतर कसा लागला ते सांगा. याची चव अप्रतिम लागते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप अगदी मनापासून धन्यवाद.